श्री swamisamarth. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi vlogsमध्ये. आणि आताच माझी सकाळची सर्व काही क्लिनिंग झालेली आहे आणि मी आता आंघोळ करून आलेली आहे. आणि आजचा वार आहे गुरुवार, जो की स्वामींचा वार आहे, जो की माझा खूप प्रिय आवडता असा वार आहे. तर मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी आज स्वामींचा अभिषेक आणि माझी जी काही देवपूजा मी करत असते ती मी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. भक्ती म्हणजे काय हो? तर भक्ती म्हणजे एक देवाशी जोडणारी एक आपली एक सुंदर भावना आहे. आपले स्वच्छ मन आणि आपले कर्म चांगले असले ना तर आपल्याला बाकी दुसऱ्या गोष्टीची कुठल्याच गोष्टीची काही गरज नसते. तर अशा प्रकारचे जर विचार ठेवून आपण आपल्या जीवनामध्ये चाललो ना तर देवा देव हा सतत आपल्या पाठीशी असतो, खंबीरपणे उभा राहतो. तर अशाच प्रकारे मी माझी जी पूजा आहे आज ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पूजेसाठी मी ही छान छान फुले आणलेली आहेत. दारात एक स्वस्तिकचं झाड आहे, तिथली काही फुलं मी आणलेली आहे. आता मी देव वगैरे काढून घेतलेली आहे, देवपाटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि देवांना आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि हे जर पूर्ण मी दाखवत बसले तुम्हाला सगळं तर हा व्हिडिओ हा माझा खूप मोठा होणार आहे. आता देवासाठी खाली वस्त्र अंथरून घेतले आणि एक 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 आंघोळ घालून घेतलेले देव आहे ते देव मी व्यवस्थितरित्या त्यांची मांडणी केली. देवांना अष्टगंध, पुरुष देवतांना अष्टगंध आणि स्त्री देवतांना कुंकू लावले. इथे स्वामींचा माझा अभिषेक चालू झालेला आहे. सुरुवातीला मी पाण्याचा अभिषेक केला, नंतर मी दुधाचा अभिषेक केला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मूर्तीला मी स्वच्छ पुसून घेतले घेत आहे आता. आणि ही मूर्ती, ह्या मूर्तीला मी स्वामींच्या मूर्तींना मी अष्टगंध लावून मूर्तींना मी तिथं स्थापन करत आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री swamisamarth जय जय swamisamarth. श्री स्वामी.
आता प्रत्येक देव देवतांच्या चरणी मी फुलं वाहत आहे. आणि दर गुरुवारी मी मंगल कलश स्थापन करत असते. मंगल कलशाची सुद्धा मी व्यवस्थित पूजा करून घेतलेली आहे. कुंकू वगैरे लावून, फूल वगैरे वाहून कलशाची मी स्थापना केलेली आहे. त्यानंतर एवढी पूजा झाल्यानंतर मी दररोज स्वामींचे तीन अध्याय वाचते. यानंतर माझी आता स्वामींची आरती चालू झालेली आहे. आणि बघू शकता गुरुवारची ही माझी पूजा ही खूप छान झालेली आहे. अशा प्रकारे आपली गुरुवारची पूजा आज ही पूर्ण झालेली आहे. खरं तर असं म्हणतात ना की श्रद्धेनं आणि भक्तिभावाने केलेली प्रत्येक पूजा ही देवापर्यंत पोहोचते. आणि कसं आहे, आपल्याला देव तर दिसत नाहीये, पण देवाचं जे अस्तित्व आहे ना ते आपल्याला क्षणा क्षणाक्षणाला आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्यांचं अस्तित्व हे जाणवतं. फक्त देवावर ना आपली फक्त भक्ती, श्रद्धा आणि विश्वास या तीन गोष्टी असणं महत्त्वाचं आहे.
तर अशा प्रकारे ही माझी गुरुवारची पूजा, हा मी केलेला आजचा स्वामींचा अभिषेक, ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत ना शेअर केलेल्या आहेत. माझी गुरुवारची पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि हा माझे हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला व्हिडिओला ह्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये, Mrs Pallavi vlogsमध्ये. धन्यवाद. श्री swamisamarth.